आज आपल्या सगळ्याच्या साक्षीनं सचिन दादाच्या शुभहस्ते अनेक वेगवेगळ्या कामांचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. mohol तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये यशवंत माने सारखा एक चांगला कर्तृत्ववान आमदार आपण सगळ्यांनी निवडून दिला आणि तालुक्याच्या विकासासाठी या राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस आणि अजितदादांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी उप-, निधी उपलब्ध करून दिला आणि या तालुक्यामध्ये इतिहासात कधी नोंद, इतिहासात कधी एवढा नोंद, एवढी निधी आला नाही, एवढा निधी हे गेल्या पाच वर्षात या तालुक्यामध्ये या तालुक्याच्या सर्वांनी विकास, विकासासाठी म्हणून करता महायुतीच्या सरकारनं दिला. परंतु या तालुक्यातील एका बाजूला विकासाचं काम करणारी मंडळी आणि दुसऱ्या बाजूला राजकारण करायचं, तालुक्याचा विकास होतो का नाही यापेक्षा एखाद्याची जिरवायची का नाही अशा उद्देशानं काम करणारे काही माणसं अपप्रचार करून, खोटा प्रचार करून या तालुक्यातील समीकरण बदलण्याचा प्रयत्न केला आणि दुर्दैवाने हा तालुका त्याला बळी पडला आणि विकासापासून हा तालुका आता काही अंशी मागे पडलेला आहे. तालुक्यातील कार्यकर्त्यांचं नामहरण होणे, तालुक्यातील महायुतीचे कार्यकर्ते नाउमेद होणे आणि म्हणून करता एकाच भावनेनं आमच्या सचिन दादांना हा तालुका दत्तक घेतलेला आहे, पालकत्व स्वीकारलेला आहे. त्यांच्या आणि माझ्या, त्यांच्या वडिलाचा आणि माझा संबंध एकोणीसशे बहात ब्याण्णव साली ते भाजपकडून पण जिल्हा परिषद सदस्य आणि मी काँग्रेसकडनं त्यावेळेला जिल्हा परिषद सदस्य. स्टँडिंग मीटिंगमध्ये सचिन दादाचे वडील आणि मी एकत्र काम करायचो. अतिशय विद्वान, त्यांच्यासमोर ते स्तुती करतो अशातला भाग नाही, परंतु कदाचित ते शिक्षक असले होते, शिक्षक होते का, शिक्षक असल्यामुळं अतिशय मुद्द्यानं जिल्हा परिषद अधिकाऱ्याला कसं कोंडीत पकडायचं, एखादं काम कसं करून घ्यायचं, ही त्यांची कला होती. आणि त्यामुळं त्यांचा मी नवा जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळं मी त्यांचा सल्ला कधी कधी विचारायचो, एखाद्या गुरुजी बदली करायची असेल काय करावं लागेल, एखाद्या ग्रामसेवकची बदली करायची असेल काय करावं लागेल, स्टँडिंगमध्ये कसं प्रोसिडिंग करावं लागेल, हे ते त्या काळात सम-, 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 समजावून सांगायचे. आणि तेव्हापासूनचा आमचा आणि त्यांच्या घराचा संबंध आहे. राजकारण थोडं बाजूला ठेवू आपण. आणि त्याच्याच नंतर सचिन दादा आमदार व्हायचे होते तेव्हापासून त्यांनाही फिरायचा नाद आहे, आमच्या काही नाते नातेवाईकांना फिरायचा नाद आहे, आणि त्याच्यामुळे मला बी घेऊन जायचे. आणि राज्यात, देशात, देशाच्या बाहेर काही वेळेला आम्ही एक मिळून फिरायचो. तेव्हापासूनचा त्यांचा आमचा संबंध आणि त्या संबंधाची आठवण म्हणून म्हणा किंवा ह्या महा महायुतीला प्रामाणिकपणे काम केलं या कार्यकर्त्यांनी म्हणून म्हणा, ह्यांनी या तालुक्यामध्ये लक्ष द्यायचं ठरवलं. म्हणून करता काही अंशी जी बी काही या तालुक्यात आता मंजूर होईल ते राजन पाटलांनी कॉलर टाईट करू नये, यशवंत मानेने कॉलर टाईट करू नये किंवा अन्य कोणी कॉलर टाईट करू नये की आम्हीच केलं म्हणून करता हे करण्याचं काम केलं तर आमचे सचिन दादाच करतील. आणि म्हणून करता मी इथं अधिक बोलणार नाही, परंतु एकच सांगतो की समीकरणं काही बदलली तर सचिन दादा हा तालुका सहकारामध्ये असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असेल, या तालुक्यातील आमची जी ताकद असेल योग्य वेळेला तुमच्या पाठीमागे आम्ही उभा करू, एवढी या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो. अधिक इथं बोलणार नाहीये. समीकरणं काही बदलली असली तरी या तालुक्याची ठेवण फार वेगळी आहे. काही झालं असेल तरी या तालुक्यातल्या आमदारांनी एवढी जरी कामं केली असेल तरी सुद्धा केवळ पस्तीस वर्ष सत्ता आमच्या हातामध्ये असल्यामुळं लोकांची मानसिकता होत असती की बदल हवा आहे, बदल हवा आहे. आणि म्हणून करता एका यात भावनेनं काही लोकांनी अपप्रचार केला आणि त्याच्यामुळं हा जो आज आम, आम, आमचा पराजय झाला असेल किंवा लोकसभेच्या वेळेला मताधिक्य कमी झाला असेल, आमचा कार्यकर्ता भाजपचा कुठं कमी पडला नाही, राष्ट्रवादीचा जो प्रचार करत होता तो कमी पडला नाही, परंतु अनेक वर्ष सत्ताच आमच्या हातामध्ये असल्यामुळे आमच्यातून बदल करायचा म्हणून करता केवळ राजन पाटलांना निगेटिव्ह वोटिंग म्हणून करता लोकसभेलाही आपल्याला थोडासा पराजय स्वीकारावा लागला आणि आमदारकीला प्रचार पराजय स्वीकारावा लागला. याच्यामध्ये कुठल्या कार्यकर्त्यांची गद्दारी नाही, कुठल्या मतदारांची गद्दारी नाही, महायुतीच्या कुठल्या कार्यकर्त्यांची याच्यामध्ये गद्दार नाही. तर पस्तीस वर्ष एकोणीसशे नव्वदपासून ते पंच्याण्णव दोन हजार चोवीसपर्यंत ही सत्ताच आपल्या हातामध्ये असल्यामुळं अशा प्रकारचा निर्णय कदाचित मतदारांनी घेतला असेल, परंतु मतदारांनी घेतलेला निर्णय हा शिरसावंत मानायचा असतो. आपण कार्य करायचं असतं, सत्ता असो किंवा सत्ता नसो, या तालुक्याची नाळ ही आमची तीन पिढ्या दोन पिढ्यांपासूनची आहे आणि ह्या नाळेपासून आम्ही सुतभरी बाहेर जाणार नाही. तरी काय तालुक्यातली समीकरणं बदलली असली तरी तालुक्याच्या कुठल्याही गावामध्ये कुठल्याही सार्वजनिक कामामध्ये आम्ही कमी पडणार नाही. आणि जिथं जिथं आम्ही कमी पडू तिथं आमचे सचिनभाई आहेत, वर्षा बाजूला म्हणतो देवेंद्र फडणवीस आहेत, अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे आहेत, यांच्या माध्यमातून आपण कामं करू. टीका टिप्पणी करत राहतात. मी कुणाला उत्तर देण्यात का मी मोठा नाही आहे, मोठ्या माणसांना उत्तर देण्यात मी मोठा नाही आहे. आणि हा व्यासपीठ आहे, हे विकास कामासाठी म्हणून आलेले व्यासपीठ आहे. त्यामुळे जुबेरभाई, मी फारसं काय त्या लोकांना किंमत देत नसतो. तेव्हा पुन्हा एकदा आपण सावळेश्वरकरांनी अनेक वर्षापासून अनगरकरांची साथ धरलेली आहे, आजची नाही आहे. मग ते वासू काका असल्यापासून, मग आमचे लांडगे, आमचे धर्मा धर्मा लांडगे असतील किंवा आमचे गावडे असतील, आपले का काय महादेव महादेव गावडे असतील, तेव्हापासून या भागानं आम्हाला सहकार्य केलं आहे. आज तरुण पोरीचं अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत. पुन्हा एकदा इथं व्यासपीठावर आले आमचे सचिन भाऊ असतील, संतोष दा भाऊ असतील, जुबेर भाई असतील, या सगळ्यांनी इथं फोनवर निमंत्रण आम्ही दिलं आणि ते स्वीकारलं. अत्यंत कामातली माणसं आहेत. आणि सचिन भाईला तर म्हणजे आता ते पालकमंत्रीच आहेत एक प्रकारचे आमच्या तालुक जिल्ह्याचे. त्यामुळे सी ओ असेल, कलेक्टर असेल, एस पी असेल, तिथपासून आता एक ग्रामसेवक आलता यांच्याकडे कामासाठी. म्हणजे कलेक्टर सी ओ पासून ती ग्रामसेवकपर्यंत ही सगळ्यांचा लोड सध्या आमच्या सचिन दादावर आहे. त्यामुळं तेवढ्यातून व्यापातून ते वेळ काढून इथं आले, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक, आपण पहिलाच मी कार्यक्रमाला आलो विधानसभेच्या निवडणुकीनंतर पहिल्यांदाच मी व्यासपीठावर अशा मोठ्या आपण सगळ्यांनी बोलवलं आहे. तेव्हा पुन्हा एकदा आपण नाराज न होता कोणी कमी पडलाय अशी चिंता न करता मी एकाच वाक्यात सांगितलं की अनगरकरावर निगेटिव्ह म्हणून पंच्याहत्तर पस्तीस वर्षाची सत्ता आणि कुठेही मानसिकता माणसाची असते की आपला बदल हवाय म्हणून. आपण शर्ट जरी चांगला घातला तरी काही दिवसांत चांगला असला तर टाकून देतो, नको बा लई दिवस घातला म्हणून करता. तद्वत ही सगळी जबाबदारी ही माझी आहे. यशवंत त्यानं काम चांगलं केलं, तुम्ही सगळे चांगले पळलात. मी आवर्जून सांगेल की महायुतीचा धर्मसुद्धा जे प्रामाणिक तुमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी इथं पाळण्याचं काम केलं होतं. परंतु असो, पुढच्या काळामध्ये आपल्याला पुन्हा एकदा हा महायुतीचा धर्म पाळायचा, अशा प्रकारचं पाळण्यासाठी आपण काम करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि यानंतर आमच्या सचिन दादाने आपले विचार व्यक्त करावे अशा प्रकारची विनंती करतो.